डॉक्टर, माझा मुलगा खूप हायपर ॲक्टिव्ह आहे, त्याला ADHD आहे की ऑटिझम आहे? ADHD आणि ऑटिझममध्ये काय फरक असतो? असे बरेचसे प्रश्न पालक मला विचारतात आणि आपल्या मनामध्ये पण हा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे, मी बाल आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे. तर मित्रांनो, आज आपण ADHD आणि ऑटिझम याच्यामध्ये काय डिफरन्स असतो ते पाहू. तर ADHD म्हणजे attention deficit hyper active disorder. यामध्ये तीन मेन कॉम्पोनंट असतात की अशा मुलांना इनअटेन्शन असतं, म्हणजे ते व्यवस्थित ध्यान देत नाही, एकाच गोष्टीला ध्यान देऊ शकत नाही. थोड्या वेळ काही अभ्यास करत असेल तर लगेच ते डिस्ट्रॅक्ट होऊन जातात आणि वेगळ्याच गोष्टी करायला लागतात, एकाच जागी एकाच गोष्टीवर ते ध्यान देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट असते म्हणजे हायपर ॲक्टिव्ह, म्हणजे खूप अतिचंचलपणा असतात, नुसतं इकडे जा तिकडे जा, हे कर ते कर, इकडे उड्या मार तिकडे उड्या मार, अशा बऱ्याचशा गोष्टी करत असतात. आणि तिसरी गोष्ट असते म्हणजे इम्पल्सिव्हिटी, म्हणजे त्यांना असं थांबणं, वाट पाहणं हे माहीत नसतं. ओके, म्हणजे कोणी बोलत असेल की त्याला इंटरप्ट करणार, त्यांचा वेट, त्यांचे जर टर्न येत असेल तर त्याची वाट न पाहणार. तर हे तीन इम्पॉर्टंट कॉम्पोनंट्स असतात ADHD मध्ये. परंतु अशी मुले नॉर्मल बोलतात, इतरांशी संपर्क साधतात, इतरांशी चांगल्या प्रकारे आय कॉन्टॅक्ट असतो, पॉइंटिंग करतात, ओके, इतर मुलांमध्ये ते मिसळतात पण. आता ऑटिझम हा मेंदूचाच आजार आहे, त्याला न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर म्हणतात, की ज्याच्यामध्ये अशा मुलांना इतरांशी कम्युनिकेट नाही करता येत, इतरांशी सोशलाइज करता नाही येत आणि अशा मुलांना restrictive and repetitive patterns of movements and behaviour and interest असतो. म्हणजे काय असतं की असे मुलं इतरांशी व्हर्बली आणि नॉन व्हर्बली कम्युनिकेट करता येत नाही, त्यांना म्हणजे इतरांशी बोलता येत नाही, बोलण्याच्या माध्यमातून संपर्क साधता नाहीत किंवा नॉन व्हर्बली म्हणजे आय कॉन्टॅक्ट, पॉइंटिंग करून पण इतरांशी संपर्क साधता नाहीत. जे टू अँड फ्रो कम्युनिकेशन असतं ते व्यवस्थित करता येत नाही. अशा मुलांना restrictive and repetitive pattern of movements असतात, म्हणजे हँड फ्लॅपिंग करणार, एकच गोष्टी त्याच त्याच करत राहणार, त्याच त्याच गोष्टी बोलत राहणार. आणि बऱ्याचशा ऑटिझमच्या मुलांना हायपर ॲक्टिव्हिटी पण असते. ओके, तर त्याच्यामुळे बरेचसे हायपर ॲक्टिव्ह असले बच्चू तर त्यांना ADHD असं लेबल केलं जातं, परंतु त्यांना बाकीचे पण इश्यूज असतात, म्हणजे त्यांना सोशलाइज होत नाही, त्यांना इतरांशी कम्युनिकेट करता येत नाही, तर मग त्यांना ऑटिझम असतं आणि त्याच्यात बऱ्याचशा ऑटिझमच्या मुलांना हायपर ॲक्टिव्हिटी पण असते. आता दोघांचा डिफरन्स करायचं म्हणजे की जे ADHDचे मुलं आहेत त्यांना इनअटेन्शन असतं, म्हणजे अटेन्शन देऊ शकत नाही. तर ऑटिझमचे मुलं काही असतात की एकाच गोष्टीवर ते खूप म्हणजे लेझर शार्प अटेन्शन देऊ शकतात, खूप फोकस राहू शकतात आणि बाकीच्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करू शकतात. ओके, हायपर ॲक्टिव्हिटी युजली दोघांमध्ये पण असते.
परंतु जे कम्युनिकेशन्स वगैरे असतात ते ऑटि एडीएचडी मध्ये नॉर्मल असतं, बोलणं पण नॉर्मल असतं, जे ऑटिझममध्ये नसतं. दोघांना पण सोशलायझेशनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, पण एडीएचडी मध्ये कसं आहे की त्यांना इम्पल्सिव्हिटी किंवा इनअटेन्शन, त्यामुळे थोडंफार सोशलायझेशनमध्ये प्रॉब्लेम येतो. पण ऑटिझममध्ये कसं आहे की त्यांना व्हर्बल नॉन व्हर्बली पण कम्युनिकेट करता नाही येत, टू अँड फ्रो पण कम्युनिकेट करता नाही येत आणि त्यांना सोशल क्यू हे ते कळत नाही, तर त्यामुळे त्यांना सोशलायझेशनचे प्रॉब्लेम्स वगैरे येतात. तर मित्रांनो, एडीएचडी आणि ऑटिझम हे दोन्ही पण न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे. पण एडीएचडीच्या मुलांना बोलता येतं, नॉन व्हर्बली कम्युनिकेट करता येतं, पॉइंटिंग करता येतं, आय कॉन्टॅक्ट चांगला असतो. तर ऑटिझमच्या मुलांना हायपर ॲक्टिव्हिटी असते, पण त्यांना इतरांशी संपर्क साधता नाही येत, आय कॉन्टॅक्ट कमी असतो, पॉइंटिंग कमी असते, व्हर्बल नॉन व्हर्बल कम्युनिकेशन्स असतात, सेन्सरी इश्यूज असतात त्यांना आणि रिस्ट्रिक्टिव्ह आणि repetitive pattern of movement, behaviour आणि इंटरेस्ट असतो. तर तुम्ही एखाद्या मुलाला हायपर ॲक्टिव्ह आहे तर तुम्ही त्याचं पहिले तो व्यवस्थित बोलतो का, इतरांशी संपर्क साधतो का, आय कॉन्टॅक्ट करतो का ते पाहते. जर असेल तर त्याला एडीएचडी आहे. तो जर व्यवस्थित संपर्क साधत नाही, आय कॉन्टॅक्ट करत नाही, हँड फ्लॅपिंग वगैरे, रिस्ट्रिक्टिव्ह इंटरेस्ट वगैरे असेल तर मग त्याला ऑटिझम विथ हायपर ॲक्टिव्हिटी असू शकते. कारण की दोघांना डिफरन्शिएट करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की मॅनेजमेंट पण खूप चेंज होऊ शकतात. तर मला आशा आहे की तुम्हाला ऑटिझम आणि एडीएचडी मधील फरक आता समजला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या बाळामध्ये काही अशी लक्षणं आहे की ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओनी खूप लोकांचं चांगलं भलं होऊ शकतं, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना, तुमच्या परिवारातील लोकांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.